सगळ्यांना शुभ सकाळ. तर आज सकाळी सकाळी आला आमच्या घरी एक नवीन सदस्य. हे बघा, हा बघा, जवळून दाखवतो तुम्हाला, थांबा. हा आला आमच्या घरी आज नवीन सदस्य सकाळीच. कलर बा कसा आहे, लाल आणि पांढरा. या बाईनं दिला सकाळीच मुलगा आज आमच्या घरी सकाळी सकाळी. याच घोरात राहिलो आज सकाळी सकाळी, कारण की दादाले म्हणत की लोक दोन पिली आहे बकरी, <laughs> बकरीने दिलं एकच पिलू. कपडे लत्ते झाले सगळे धुणं आणि सगळा म्हणजे स्वयंपाक राहिला आता फक्त करायचा. आंघोळ विंघोळ केली मस्त. आणि हे दादाले म्हणत की नाही दोन पिली बकरी आहे, घ्या हे दोन पिली बकरी, पण त्या बकरीनं दिलं एकच पिलू. आणि आम्ही बसलो पायात की बकरी काही दुसरं पिलू देते, कधी दुसरं पिलू देते, पण दुसरं काही दिलं नाही अजून. ते एकच आहे वाटते आता, आणि एक पिलीच आहे ते, दोन पिली काही नाही. दोन पिली होती म्हणून दादाला लई महागाई दिली ते बकरी. पण जाऊ द्या आता, तिले झाला पोरगा, आता पोरगा झाला तर पैसे वसूल. तर चला मग या चहा प्यायले आता. आता घेतो चहा पिऊन आणि मग जागीच स्वयंपाक. ते लोक बकरीचं निरे पिरे होते, स्वयंपाक करेलो. स्वयंपाक केला, भांडे कुंडे घासले, निरे पिरे झाल्यावर मग आज तिले चाऱ्याले न्या लागते का नाही, न्यास लागेन, पण घरी कुठे चारा आहे. या मग चहा प्याले. चहा ठेवला मस्त काळा एकटी पुरता. आणि आज बनवणार आहे मी भाजीला. आणि आज बनवतो मस्त तडक फडक दोन अंड्याची चटणी. अंड्याची चटणी बनवू का अंडे उकडून तसेच खाऊ, काही समजून नाही राहिलं, कारण की भाजी बी आहे उरेल, खराब नाही झालं भरीत. मी आणलं भरीत गरम करून अंडे उकडून नेतो सोबत, पण आता काय करावं हे सुचून नाही राहिलं. पाहतो आता काय करायचं ते. आज सगळंच घेऊन घेतलं जवळ, कांदे, मिरची पावडर, मीठ, पाणी सगळं घेऊन घेतलं. आणि आज बनवणार आहोत दोन अंड्याची चटणी, कारण वावरात न्यावं लागते तर जरासं सुकच बनवावं लागते. आणि एकटीसाठी काय बनवू मी डाळ साय पतली भाजी, तर आज बनवतो अंड्याची चटणी आणि टाकतो 4 पोळ्या. 4 पोळ्या टाकल्या आणि 2 अंड्याची चटणी बनवली की बांधली भाकर की निघले. आजही काय मेळ आहे काय माहीत आजीचा, 2 दिवस झाले जेवण करायचं काही मेळ नाही येऊ राहिला बरोबर. कधी 1 वाजता तर कधी काहीच नाही, म्हणजे कधी 1 वाजता जेवा लागते तर कधी जेवायलाच भेटत नाही. निरा चालतच राहावं लागते बकऱ्याच्या मांग. तरी पैपाट घेतलाच नाही, मला वाटलं घेतले का सगळे भांडे कुंडे. आणि रात्री केली होती आहे ना रात्री केलं होतं आहे ना भाजी मटण, तर रात्री खाल्ली रश्श्याची भाजी. आता सुकच. हे झालं 4 पोळ्याचं पीठ बरोबर मोजून, नाहीतर मग उरतात, उरल्या की फेकून द्यायला लागतात. कालही बी 4च पोळ्या टाकल्या होत्या, पण तरी त्यातली एक पोळी उरली आणि भरीतही उरलं. आणि भरीत जरासं भरीत चांगलं आहे, खराब नाही झालं, ते बी गरम करतो आता आणि घेऊन जातो सोबत. मग अंड्याच्या चटणी संग धको की भरीता संग धको भाकर, जेवण करायची मतलब पोटात घालायची. आणि आजीचं हो का ना हो मला लवकर अटकून ठेवा लागत, कारण मग मला पर्याय नाही, आजीच संग जावं लागत. कारण एवढ्या मोठ्या बकऱ्या मग रस्त्यानं त्रास देतात, घरच्या वावरात नाही आले, त्यासाठी तिचं हो का ना हो मला पहिलेच करून ठेवा लागत सगळं. या लोकांचं काही धडा नसते, जिकडे आलं तिकडे पळतात बकऱ्या घेऊन. भांडे राहिले अजून घासायचे रात्रीचे, यातलं रात्रीचे 2-3 भांडे काय घासा, तर मग हे स्वयंपाकाचे ते रात्रीचे एकखट्ट्या भांडे घासले की डबल भांडे घासे, भांडे हात लावायचं काम नाही. आणि एकटीचे भांडे काही एवढे लय मोठे होत नाही. पसारा आवरणं सगळा, हे स्वयंपाक होऊन जसं आहे तसं करून ठेवणं, भांडे घासणं, कपडे धुणं, सगळं करून जावं लागते वावरात. तिकून आल्यावरही जीवार येते, पण करा लागते आता, काय जगा लागते तर कराच लागतात कष्ट. पोटासाठी आहे फक्त हे एवढी मेहनत, बाकी काही नाही. शिल्लक तर काही उरून नाही राहिलं आणि उरतही नाही.
खाऊन पिऊन घ्या आणि जेव्हा तिकीट आलं तेव्हा चला. चला मग, झालं आता, घेतलं पीठ चुरून, आता आधीच करून घेतो पटापट. आज तसा उशीर झाला त्या बाईच्यानं. बाईनं पोरगत दिलं तर बसलं तिले पायातच सकाळी, तर मग लय गडबड होते मावांग. आजीचं झालं की सांगते 12 वाजता, निघते 11 वाजता. अशी गोष्ट आहे त्या आजीची बी. चला, उरकले सगळे काम, किचन साफ एकदम, भांडे बिंडे घासून ओके. आणि भाकरही बांधून ठेवली, भांडे घासून ठेवले. आणि आज लागला एक नवीन धंदा मांग, बकरीले धुयाचा. आता 2-3 दिवस तोय धंदा आटपा लागते वावरात जायच्या पहिले. बकरीले धुणं आणि तिले मलमपट्टी करणं. हे चालू आहे बकरीले धुयाची तयारी गरम पाण्यानं, आणि तेल आणि हळद लावायचं आहे तिले गरम करून. आणि आता शूट करायला कोणी नाही, नाही तर तुम्हाला दाखवलं असतं बकरी कशी धुतात, कसं तिले तेल आणि हळद लावतात ते. आणि मी सोडतो बकरी. सोडव एवढी. तिले जरासं बाजूनं नेऊन धुवा लागते, म्हणजे मग आम्हालाही वासकूस येत नाही आणि माशा येत नाही घरादारात. चला मग घेतो बकरी धुवून आता आणि मग आजीच्या घरी जाऊन येतो. काय म्हणते काय नाही, झालं का नाही तिचं अजून. आणि आता भरीतच घेतलं मग मी गरम करून ते, आणि जराशी काय अंड्याची चटणी घेतली. आणि आज आजी आली बलव्याले, पा बसेला गेट जवळ. <laughs> आज मी गेलीच नाही, जातो म्हणलं पण काही गेलीच नाही. आज आजीचं लवकर झालं. नाही नाही, मी आता केस करत होती, तास घरी येत होती.
नाही हो, बंडी इथल्या लवकर जाते.
चला निघलो, आज सडकीवर लागलो. आणि या बकरीले आज हातात न्यावं लागते धरून, दोर लावून, नाही तर हे पैन मग आता घरी. घोर आहे मोठा, गाव सगळं सामसूम झालं. हे बकऱ्या कोणी इकडे कोणी तिकडे आणि बुढी आहे मांग. मी चालली मा बकरीले घेऊन पुढे पुढे. कितीक दिवस वा लागतात काय जण अशा हे बकऱ्या.
या जेवण करायला. आज आता याच्यात रोटर मारणं चालू आहे. आता लोक चरल्या बकऱ्या. हे पहा, अशा बकऱ्या छात्यावर उभ्या राहतात, जेवणही करू देत नाही. कोणाची बाई हे? ललिता आजीची बकरी आहे हे. <laughs> त्याला ऊन लागते ना, असा ढगाळ वातावरण आहे ना, असा जीव घाबरून राहिला. बंद्या सगळ्या बकऱ्या तिकडे चोरू राहिल्या आणि हे माझ्या छात्यावरच उभी आहे. या मग जेवण करायला. जेवण करायला आणला आज अंड्याची चटणी, निंबू कांदा आणि पोळी. आणि ट्रॅक्टर चालू आहे, इकून तिकडे उठा आणि तिकून इकडे उठा, असंच चालू आहे आज माझ्या जेवणाचं.
इथूनच आणला ना तुला म्हटलं ना ती.
आता जेन लोक बकऱ्यावर आहो तेन लोक नवीन काहीच नाही, बकऱ्याच आहात फक्त. आणि मी हाव नवीन म्हणजे आता काय, सर्व सर्व पाहत होती तर सर्व बी नाही आता ना, काहीच नाही आहे. दादाचं सोयाबीन कधी सोंगणं होते आणि दादा काही बकऱ्या घेऊन जातात, त्यांना लोक कामालेच घेऊन जावं लागत. हे चालल्या बकऱ्या घरी आणि आजी चालली बकऱ्याच्या पुढे आणि मी चालली बकऱ्याच्या मागं.